हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच असायला हवं. टाइम तर 8 वाजून 10 मिनिटं आहेत आणि मी जस्ट आता घरून निघालो आहे. गाडी वानगावरून निघाले, 8:18चा टाईम दाखवतोय फ्लाइंग आणि पालघर स्टेशनला येण्यासाठी. आणि आज मी जातोय स्पेशल ठिकाणी. इंस्टाग्राम आजकाल खूप ट्रेंडिंगला चालू आहे, तुम्हाला माहिती असेल, Aditya Chavan जे कलेश्वर गणपतीचं डेकोरेशन केलं आहे, खूप व्हायरल चाललं आहे, खूप व्हायरल चाललं आहे. एक एक दोन दोन तीन तीन मिलियनपर्यंत त्याचे व्ह्यूज जातात. त्या बाप्पाचं दर्शन तुम्हाला दाखवणार आहे, डेकोरेशन पण दाखवणार आहे आणि आदित्य दादाशी सुद्धा तुम्हाला मी भेटवणार आहे. तर चला आज तिकडे जाऊयात, पण पहिला आधी ऑफिसला जातोय, ऑफिस नंतर तिकडे. पब्लिक बघा, गणपती संपलेत, लाईन बघा किती मोठी आहे. 4 वाजून 35 मिनिटं झालेत आणि मी ऑफिसमधून निघालो आहे, कारण की मी जसं तुम्हाला बोललो होतो मला आदित्य दादाकडे जायचं आहे गणपती बाप्पा बघण्यासाठी. त्यांनी जे डेकोरेशन केलं आहे इंस्टाग्रामला फुल मचावला आहे. 1 मिलियन, 2 मिलियन, 3 मिलियन, प्रत्येक व्हिडिओला खूपच म्हणजे रीच भेटला आहे. खूप चांगलं डेकोरेशन केलं आहे आणि खूप त्यांनी मेहनतसुद्धा केलं आहे. तर आपण तेच बघायला जातो आज आदित्य दादाकडे. तर तुम्हीसुद्धा बघा. आता पहिलं तर मला तिकडे जाऊन स्टेशनला जाऊन काहीतरी स्वीट घ्यावं लागणार बाप्पांसाठी. मोदकसुद्धा घेतात बाप्पांसाठी. आणि चला, मी तर खूप एक्सायटेड आहे तिकडे जाण्यासाठी आज तर, कारण आदित्य दादाला मी आज भरपूर वर्षानंतर, म्हणजे 2 ते 3 वर्षानंतर आज भेटतोय. पहिला भेटलो होतो त्याला मी गोव्यामध्ये, त्यानंतर आज सेकंड टाइम भेटतोय. अरे त्या आदित्याला बघूनच, आदित्य दादाला बघूनच मी ब्लॉगिंग चालू केली आणि आज मी आज त्यांच्या घरी जातोय. म्हणजे तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही की हा माझा किती मला किती काय बोलतो त्याला, वर्ड्स नाही माझ्याकडे आता. वडाळा स्टेशनला मी पोहोचलो. भरपूर भरपूर वर्षानंतर वडाळा आलो मी. जेव्हा मी स्टार्टिंगला ऑफिसला जायचो वाशीला, तेव्हा वडाळावरून जायचो. आता मी आलोय भरपूर वर्षानंतर. तर आता त्या वडाळा जे दादाचा ॲड्रेस आहे तिकडे कसं जायचं आहे तसं मला रिक्षावाला विचारावं लागणार आणि रिक्षा भेटते की नाही तर बघूयात आपण इकडनं, कारण की आता ईस्टला वेस्टला कसं जायचं तेही मला माहिती नाही. हा ब्रिज पकडतो, माझा पोपट झाला इकडे. मी त्यांना विचारतो इथे रिक्षा भेटेल का, ती बोलते रिक्षा नाही मिळेगा. तर मी कन्फ्युज झाला, आता रिक्षा नाही भेटेल मग कसं जाणार? ती बोलते टॅक्सी मिळेगा. अरे हा, अरे इथे वडाला साईडला आल्यानंतर आपल्याला टॅक्सी भेटतात, रिक्षा भेटत नाहीये. हे बघा, या ब्रिजने जातोय मी आता, मग तो ब्रिज क्रॉस करून तिकडे टॅक्सी भेटणार आहेत. ब्रिजने चाललोय मी, हा ब्रिज इकडे पुढे पण जातोय, कुठे ब्रिज उतरतो हा माहितीच नाही मला, चाललोय फक्त. आणि जी बिल्डिंग दिसते ते मला ज्या बिल्डिंगमध्ये जायचं ती बिल्डिंग इथनं दिसते मला, ते तुम्हाला दाखवू शकत नाही, ॲड्रेस कोणाचा पण शेअर करू शकत नाही कोणालाही. आता कुठनं जायचं? Left right left right left, काय माहिती, चल लेफ्टने जाऊयात, बघूयात.
बाई, हा किती मोठा ब्रिज आहे, संपतच नाही. कुठने टॅक्सी भेटेल मला माहितीच नाही आता. भाई, आगे जाके टैक्सी मिलेगा ना मुझे उतरने के बाद, या बहुत आगे तक है? मिलेगा ना? अरे बापरे, इथे फर्स्ट टाइम आलाय आणि सर्व अलगच वाटते करता सीन. फायनली एक कट भेटलाय. भाई, किती मोठा ब्रिज आहे हा. फर्स्ट टाइम आला आणि मी कन्फ्युज झालोय, कळतच नव्हतं. आता एक फायनली ब्रिज भेटलाय, रस्ता पण पूर्ण खाली आहे. आणि इकडे टॅक्सी भेटते का बघू आपण इकडनं. ह्या ब्रिजने उतरलोय खाली आता मी, पण या रस्त्याला कुठेच टॅक्सी भेटत नाही, मला काहीच समजत नाहीये. आणि इकडनं आता जे मला ज्या ॲड्रेसवर आहे ते आहे 1 किलोमीटर. अरे बाप्पा, काय सीन आहे कळतच नाही, कळत या सीनचं वडाला चिटलं. फायनली पोहोचलो आता मी त्या आधी दादाच्या बिल्डिंगच्या खाली. आता त्याला एकदा फोन करूयात, मग तो आपल्याला घ्यायला येईल किंवा आपण डायरेक्टली वरती जाऊयात ते बघूया. दादा काय बोलतो त्यानुसार डिस्कस करूयात. फोन केला होता, बरं झालं मी डायरेक्टली घरी नाही गेलाय. आई बाबा त्याची घरी आहेत, फक्त दादा गेलाय काहीतरी नाश्ता आणण्यासाठी. तो येईल मग मी जाईल. तोपर्यंत इकडे जाऊन गार्डन मध्ये बसतोय आता मी. हे बघा, जे तुम्ही इंस्टाग्रामला बघताय ना त्याच तुम्ही प्रत्यक्षात आपल्या ब्लॉगमध्ये बघा.
टॅक्सीमध्ये आहेत का तुम्ही? अच्छा, संकेत दादा आहेत ना? मग संकेत दादांना माहिती आहे.
खूप मस्त बनवलं यार, खूप मस्त बनवलं. बघा पिलर्स बघा, बापांची मूर्ती बघा, काय डेकोरेशन केलं म्हणजे एकदम क्लास
कुठला लेफ्ट? अच्छा, मी लोकेशन पाठवतो, थांबा, मला पण.
केलं. आदित्य दादाने केलं सर्व, खूप मस्त केलं आदित्य, खूपच मस्त यार.
Thank you.
म्हणजे तू इंस्टाग्रामवर जे मचावलंय ना आता, पालघरमध्ये तर सर्व वेळ झाले तुला बघून, खरंच खूपच मस्त आहे रे. Bye bye, thank you.
Bye bye bye.
तर जस्ट निघालो मी आदित्य दादाकडून. काय डेकोरेशन केलं आहे, काय सजावट केलं आहे, काय बाप्पांची मूर्ती वाटते यार, म्हणजे अलग लेवल, अलग लेवल. असं कधी तुम्ही पाहिलं पण नसेल आणि मी सुद्धा पाहिलं नव्हतं. आज फर्स्ट टाइम असं डेकोरेशन पाहिलं, तेही घरामध्ये. खूप वेगळं, म्हणजे खरंच खूप वेगळं. आणि ज्याला बघून आपण व्लॉगिंग चालू केली त्याच्या घरी आपण आज जातोय, म्हणजे माझ्यासाठी तो एक खूप मोठी गोष्ट आहे. Thank you Aditya दादा, तू जर ब्लॉग बघत असेल तर खूप खूप म्हणजे खूपच भारी यार, खूप भारी, मला खूप आवडलंय. तर पटापट जातोय, तर टाइम वाजता वाजलेत, 7 वाजलेत. आता इकडनं पटापट निघतोय वडाला स्टेशन, तिकडनं मग डायरेक्टली भांडा टर्मिनल जाऊन 7:40 लोकशक्ती एक्सप्रेस पकडतो आज मी. तर चला, हातीकडे टॅक्सी भेटेल तर बरं आहे. 7:27 झालेत आणि मी आता वडाला स्टेशनला आणि इकडनं मला जायचं अंधेरीला लोकशक्ती एक्सप्रेस पकडण्यासाठी. आणि ही पोहोचते अंधेरीला 7:53 आणि ती पण 7:53 लोकशक्ती एक्सप्रेस अंधेरीवर निघते. आज मला भेटते की नाही लोकशक्ती एक्सप्रेस ते बघूयात आपण. नाही भेटली तर माझे 2 तास मला बोंबा मार लागणार आहे. बघा आली आता. गर्दीत आहे यामध्ये पण आज तर धावा लागणार मला भरपूर भरपूर. 7:50 झाल्याच आणि मी फायनली अंधेरीला पोहोचलो सुद्धा आहे. आणि मला लोकशक्ती एक्सप्रेस आरामात भेटेल, अजूनपर्यंत आली नाहीये, म्हणजे मला 2 तास थांबायची गरज लागणार नाही आहे. 9:30 वाजलेच आणि हे बघा कोण आला मला घ्यायला, कोण आला मला घ्यायला, कोण आला मला घ्यायला, नक्ष. हा माझा बच्चू बघा, माझ्या बच्चू आला आज, माझ्या बच्चू आला. आम्ही ऐका ऐका, आम्ही आज गेम खेळत होते, नक्ष विन झालाय आणि मी लुझर झालाय ना. आई पण लुझर झाली आहे, पण नक्ष विन झालाय. नक्ष 2 टाइम विन झालाय, 2 टाइम. आणि त्याला आईस्क्रीम पाहिजे, पण आता टाइम काय झालाय, 11:30 झालेत ना, म्हणून सर्व बंद झाले. त्याला बोलले उद्या आईस्क्रीम, 2 आईस्क्रीम नक्षला, 2
4 डेज हॉलिडे म्हणजे 4 डेज.
4 डेज हॉलिडे म्हणजे 4 आईस्क्रीम. आई लागतो शपथ लात झाले बना. नक्ष काय करतोय नक्ष, लागतो. आ, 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 अरे अरे भाई साहब, काय झालं? आपले दोस्त आहेत ना. अरे अरे मारतो कशाला, दोस्त आहे ना आपली. आ आव आव प्रेम. अरे इथे इथे काय झालं? हा इथे इथे एक एक, अरे थांबा ना, इथे काय झालं? प्रेम आहे ना आपलं, काय झालं बाबा ना प्रेम. आव.